नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज नेहमीप्रमाणे सहा वाजलेत आणि आजचं आपलं टार्गेट आहे साडेतीन हजार हजार कमवण्याचं. बघूया आज किती होते. कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, समजेल काय होते. सकाळ सकाळ चालू करायच्या अगोदर जरा पेट्रोल टाकून घेतो, म्हणजे काय टेन्शन नाही. नाही तर पडायची चालू चालू मध्येच बंद. काय होतं नंतर नंतर मग ट्रिपांच्या नादात पेट्रोल टाकायचंच लक्षात राहत नाही. पेट्रोलची गरज अशी सारखी सारखीच लागत नाही, फक्त सकाळ सकाळ आणि चालू होतानाच पेट्रोल लागत, पण शिल्लक असल्यावर टेन्शन राहत नाही. <laughs> पेट्रोल शिल्लक नसल्यावर असं रिस्क घेता येत नाही लय. पे पेट्रोल शिल्लक असल्यावर जरी सी एन जी जरी कमी असला तरी पण एखादी मोठी ट्रिप घ्यायला काही वाटत नाही. मस्तपैकी सातशे रुपयाचं पेट्रोल टाकलं, तीन काड्या पेट्रोल आहे, काही अडचण नाही. तीन काड्या शिल्लक असलं म्हणजे काही एक म्हणजे जवळजवळ शंभर एक किलोमीटर तरी गाडी जाते, म्हणजे टेन्शन राहत नाही. सी एन जी काय आता चालू चालू मध्ये भरता येईल कधी पण. चालू चालू मध्ये जरा सी एन जी भरून घेतो. सकाळ सकाळ गर्दी सा कमी सापडते. पेट्रोल पंप आला का सी एन जी कमीच्या नादात <laughs> बाहेर पर्यंतच ला रांग लागली काय. नाही नाही, सी एन जीच बंद आहे. हे सी एन जी असल्यावर असंच असतं, टायमिंगला बंद. रात्रीच भरला असता जमला असतं. भाऊला लई किडा, भाऊ म्हणलं सकाळ सकाळ भरू बरं. आता सकाळ आता दुसरीकडे जावं लागेल कुठंतरी. हाय इथून दोन तीन किलोमीटर पुढं पंप, बघू आता. पण तिथं लई गर्दी असेल, एक पंप बंद असल्यावर दुसऱ्या ठिकाणी लई गर्दी राहते. Line of C N G, रिक्षाची इतक्या लांब लाईन आहे, ह्याला चार चाकीची किती लांब असेल, लिमिटच नाही भाऊ. चार चाकीची त्या साईडने राव <laughs> तासच जातोय भाऊ राईटच. हे काय आयले नंबर लागणं कठीण आहे भाऊ. <laughs> सात आठ गाड्या आहेत आणि इथं ती दोनच नऊ झालेत, उरकत उरकतच नाही. अजून वीस तीस किलोमीटर जाईन गाडी, एखादी ट्रिप आणतो दुसऱ्या एरियात गेल्यावर भरून घेतो. इथं सी एन जी लाईनीत थांबण्यात काहीच अर्थ नाही, का तर अर्धा पाऊण तास सी एन जी लाईनीत थांबायचं. सकाळ सकाळ ज्या दोन तीन ट्रिपा उरकत आणि त्या बी कॅन्सल व्हायच्या, त्यापेक्षा एक ट्रिप मारतो आणि मग बघतो. आम्हाला सकाळचा सी एन जी भरलेला कधीच साधत नाही, रात्री भरलेलाच परवडतो. का तरी एक गाडी होती कमी, पण यासला राडा राहत नाही. सकाळ सकाळ आपलं चालू केलं की दिवसभर दोन तीन वाजूस तर टेन्शन नसतं. हे सकाळ सकाळ एक पंप बंद आहे, दुसरा बंद आहे, जा दुसऱ्या हो. आता इतकं लाईन, राडाच राडा. आत्ता वाजलेत आठ आणि आपले पैसे झाले चारशे रुपये. आणि सी एन जीच्या लाईनीत थांबलेलो आहे, दोन ट्रिपा मारल्या मगाच्यापासून. आता सी एन जी भरतो आणि नाश्ता करतो.
सी एन जी रात्रीच भरलेला परवडतो. म्हणजे मग अशी वीस पंचवीस मिनटं ना आता वीस मिनटं, म्हणजे जवळजवळ पाऊण तास तर सी एन जीसाठीच वायाला गेलाय. त्याच्यामुळे सी एन जी रात्रीच भरलेला परवडतो. एक गाडी उतरली तरी चालते. आता या पाऊण तासात मी जवळजवळ तीनशे चारशे रुपये कमवले असते. जाऊ द्या, चलू द्या, असू द्या, सगळे दिवस सारखे नसतात. पैकी सी एन जी भरला आणि आता नाश्ता करतो. गाडीतले काजू बदाम संपलेत, त्यामुळे आज बाहेर जातो नाश्ता करायला. बाहेरचं पण थोडं खाणं गरजेचं आहे. बऱ्याच दिवस झालं मुंबईच्या ट्रिपा जेव्हापासून सोडल्या तो तेव्हापासून बाहेरचं खाणंच जवळजवळ टाकून दिले. आज बाहेर जाऊन खातो काहीतरी. ट्रिपा मारायच्या ना आता व्हिडिओ बनवायचाच विसरून गेलो. तर आता सांगतोय, आत्ता वाजलेत बारा वाजून अठरा मिनटं आणि आपला धंदा झालेला आहे. किती झाला आहे? आठशे ब्याऐंशी रुपये. जेवण करायला चालू आहे आता. जेवण करतो आणि मग व्हिडिओ बनवतो. मस्तपैकी जेवण केलं, आता केलंय चालू. खरं सांगावं तर आज इच्छाच नाही बरं का काम करायची, का तर आम्हाला तीस ट्रिपांचं टार्गेट आहे. पहिलं टार्गेट तीस ट्रिपा मारल्यावर तुटणार आहे. त्याच्यामुळं सकाळ जर मारतोय आठशे रुपये झालेत फक्त. त्याच्यामुळे इच्छाच होत नाही गाडी चालवायची. आणि रेट इतका भंगार मिळतोय. म्हणजे काल पंधरा ट्रिपा मारल्या आणि आज पंधरा मारायच्यात. काल झाले तेवीसशे रुपये आणि आज आता लॉक तुटलं तर अकराशे रुपये भेटत, नाही तुटलं तर मग तेवढ्याच बसावं लागेल गप. पण आज पंधरा ट्रिपा मारावंच लागते, नाही तर काय खरं नाही. मग आठशे रुपये झाले बस सकाळ धरून. खरं म्हणजे ही लॉक तुटूस तरच असं वाटतं का बरं का हे काम करायची इच्छा नाही, लयच रेट कमी. एकदा लॉक तुटलं आणि ते आकडा वाढलेला दिसला ना, मग मनानेच ऑटोमॅटिक जरा बरं वाटतं, जरा काळ झाला की बा अकराशे रुपये वाढत आहेत गापकुनी. <laughs> मला हे कळत नाही की चांगले चांगले शिकलेल्या लोकांचं सुद्धा पिकअप लोकेशन कसं काय चुकतं किंवा ड्रॉप लोकेशन कसं काय चुकतं. चांगले ऑफिसला जाणारे गडी असतात तरी सुद्धा पिकअप लोकेशन चुकीचे टाकीत, ड्रॉप लोकेशन चुकीचे टाक टाकतेत. काही मला काही कळतच नाही. म्हणजे असं समजा एखादा अडाणी माणूस आहे बुवा, त्यांनी टाकलं तर ठीक आहे बुवा. आता एक गडी <laughs> सरळ सरळ चुकीचं लोकेशन टाकलं होतं, म्हणलं कुठं आहे तू, कुठं आहे तू, मलाच येड्यात काढत होता. म्हणलं मी लोकेशनला उभा आहे तुझ्या. म्हणलं नाही नाही बरं एक एक मिनटं चेक करतो. चेक केल्यावर जरा बोलायचे ना, म्हणलं दादा थोडा इकडे येऊ येऊ शकताय का? म्हणलं नाही येऊ शकत, पिकअप लोकेशन अपडेट करा नाही तर कॅन्सल करा. <laughs> म्हणजे तुम्ही चुकी करणार आणि वरून आम्हालाच म्हणणार दादा इकडे या. अशा कस्टमरला मी सुद्धा जास्त फोर्स करत नाही की बुवा कस्टमर भेटलाच पाहिजे. मी पण म्हणतो गेला तर गेला, का तर असल्या अशा कस्टमरला सोडून दिलेलाच परवडतं. का तर बेसिक गोष्ट चुकत आहे, पिकअप लोकेशन चुकत आहे तर त्यांनी ओला उबेर किती वापरला असेल त्याच्यावरूनच आपल्याला कळतं. जो कंटिन्यू ओला उबेर वापरतो त्याकडून पिकअप लोकेशन कधीच चुकत नाही. <laughs> आणि मग अशा लोकांना मग समजा समजा एखाद्या वेळेस ट्रॅफिक लागलं किंवा काय झालं, रोड बदलायची वेळ आली, मग असे लोक गोंधळ करतात मध्ये. त्याच्यामुळं मी सुद्धा लय टेन्शन घेत नाही बुवा. सहजासहजी येत असला तर ठीक आहे, लय डोकंच नाही लावायचं, खाली जाण त्या गल्लीत जाण वळून जाण, स सरळ सरळ कॅन्सल करायची ट्रिप. आता माझं एक गोष्ट चांगली की बुवा मी ज्या ट्रिपला जायचं असतं त्याच ट्रिपला घेतो, त्याच्यामुळं अशा ठिकाणी मला कॅन्सल करायला काय वाटत नाही, का तर माझं कॅन्सलेशन बळच एक दोन टक्के असतं, त्याच्यामुळं काय आपल्याला अडचण येत नाही आतापर्यंत. आउट स्टेशन ट्रिपना जायचो तेव्हा तर एक टक्केच होतं, आता तरी दोन टक्के झाले. अजून एक गोष्ट सांगायची होती की बरेच लोकांचे गैरसमज होतोय की बुवा माझे मोकारच चार पाच हजार होते आणि वरून मी सांगतोय धंदा नाही धंदा नाही, तर काय विषय आहे बुवा? तर विषय असा आहे की माझे तुम्ही कधीच व्हिडिओज बघून किंवा इतर जे कोणी दाखवत असेल त्यांचं बी व्हिडिओज बघून असं इन्कम बाबत जज नका करीत जाऊ, का तर व्हिडिओ असं डेली माझं पण येत नाही तर बाकीच्यांचे सुद्धा येत नसतील. मी माझं सांगतो की बुवा आज जरी माझे पाच हजार होत असले तरी माझे उद्या किती होणार आहेत हे तुम्हाला माहीत नाही, आणि माझे काल पैसे किती झालते ते तुम्हाला माहीत नाही. आजच मी मोकार पंधरा सोळा तास कुदतोय आणि तेच तुम्हाला पाच हजार दिसतेत, त्याला अर्थ नसतो. आता विषय कसा आहे की मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ सांगत आलोय की बुवा हे व्हिडिओ दिसतं तसं नाही, तेवढं सोपं काम नाही. मी किती तास लॉग इन आहे ते पण एकदा बघत जा. आणि इन्सेंटिव्हची स्कीम आता चार पाच दिवसाची एकदाच येतोय. मी कालचं टार्गेट तोडायचा, समजा आज माझं तीस ट्रिपांचं टार्गेट तुटन, मी आज जर तीस ट्रिपा कंप्लीट नाही केल्या की उद्या एक ट्रिप मारली की माझं तीस ट्रिपांचं टार्गेट तुटन. त्याच्यामुळं ते इन्सेंटिव्हनी भर बराच फरक पडत असतो. आणि उगाच आता त्या दिवशी माझी काय झालं की दोन टार्गेट एका दिवशी तुटले, त्याच्यामुळे माझे ते पाच हजार झालते. आणि एका दिवशी होतात पण एका दिवशी नाही होत. पण असं चुकून समजू नका की रोजच तेवढे पैसे होतात. आणि हा असं पण नका समजू की बुवा एवढं पण वाईट परिस्थिती आहे का. तसं तर कमवणारे पैसे कमवतायत की बुवा, पण ते ते कसे कमवतायत ते पण इम्पॉर्टंट आहे की बुवा रोज तुम्ही जर ते तेरा चौदा तास गाडी चालवणार तर तुम्ही तब्येतीकडे लक्ष किती देणार, फॅमिलीला लक्ष किती देणार, आणि किती काय होणार की बुवा चोवीस तास तुम्ही गाडीतच तर राहू शकत नाही, एक दिवस राहू शकतो. दोन मी एव्हरेस्ट कंपनी गाडी चालवायचो त्यावेळेस फक्त आघोळीलाच रूमवर जायचो, तर असं कंटिन्यूच करू शकत नाही. आपल्याला थोडा आपल्यासाठी पण वेळ द्यावाच लागतो. त्याच्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं नाही नाही मी लय कट्टर आहे काम करायला, गाडी चालवायला, पण ते आपण काही काळ गेल्याच्या नंतर आपल्याला पण वाटतं का आपण नुसता पैशाच्याच मागं पळतोय आणि त्याचा काय उपयोग होत नाही की बुवा प्रत्येक माणूस त्याला कटळतोच की बुवा स्वतःला वेळ द्यावाच लागतो आपल्याला. त्यासाठी मिनिमम बारा तेरा तास मॅक्सिमम हे म्हणजे ॲव्हरेज एवढं काम आपण स्ट्रॅटर्जी तेवढी धरून चालू शकतो, पण तेवढ्या वेळेत आपलं कमीत कमी तीन हजाराचं काम तरी सरासरी झालं पाहिजे. तसे कमवणारे कमवतात पण ते चौदा पंधरा तास काम करतात. उदाहरणार्थ मी माझ्यासुद्धा व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असता की मी पहाटे पाचला चालू करतो, सात आठ वाजता बंद करतो, म्हणजे माझेसुद्धा तेरा चौदा तास होतातच. तर तसं इतक्या वेळ रोजच आपल्याला कंटिन्युअस तेवढा वेळ देता येत नाही. आणि जे देत आहेत ते म्हणजे त्यांनाच विचारा की बा तुमची संध्याकाळी अवस्था काय असते. <laughs> हे झालं लोकल धंद्याचं. आउटस्टेशन धंद्याचं वेगळी गोष्ट आहे, त्याला कधी कधी दुपारी एक वाजेपर्यंत बी निवांत होतं आणि कधी कधी मुंबईलाच मग काम करावं लागतो, त्याची वेगळी गोष्ट आहे. आणि त्यात थोडा आराम पण असतो. म्हणजे इथं कसं कंटिन्यू ट्रॅफिकमध्ये आपल्याला ट्रॅफिकला तोंड द्यावं लागतं, तसं इंटरसिटी बिझनेसचं तसं नसतं. पण त्याला थोडं झोपेचं कॉम्प्रोमाइज आहे, भुकेचं कॉम्प्रोमाइज. भुकेचं म्हणजे कसं आहे की आपण एकदा मुंबई पुण्यातून कस्टमर भरला की मग मुंबईत जाऊस तर आपल्याला म्हणावं नाही लागत मला भूक लागली आणि मला काय झालंय, त्याच्यामुळं. आणि झोपायचं पण समजा मुंबईला गेलो आणि झोपायच्या वेळेसच आपल्याला रिटर्न ट्रिप पडली तर आता आपल्याला म्हणावं नाही लागत की बाबा आता झोप आली सकाळ जाऊ, सकाळ ट्रिप पडन का नस पडणार पडन का नाही त्याची गॅरंटी नसते. त्याच्यामुळे ज्यावेळेस ट्रिप पडन त्यावेळेस आपल्याला रिटर्न यावं लागतं. हे पण मुंबईच्या ट्रिपांचे नफे तोटे आहेत, पण थोडा कम्पॅरेटिव्हली तिकडं आराम थोडा जास्त होतो. आणि आता माझं कसं आहे की मला तब्येत वाढवायची, त्याच्यामुळे मी जरा जेवणाकडे लक्ष देतो, त्याच्यामुळे मी मुंबईच्या ट्रिपा शक्यतो टाळतो. आज महिना दीड महिना झाला मुंबईला जात नाही मी. मला बरेच भाडे येतात आणि शक्यतो मी ओला उबेरचेच भाडे जास्त मारतो. प्रायव्हेट जवळजवळ सोडून दिल्यासारखंच आहे की बाबा नाहीच घेत मी, की का तर मुंबईचेच भाडे येतात प्रायव्हेटने आणि ती रिटर्न प्रायव्हेट घेऊन गेल्यावर रिटर्नचा लय प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळं प्रायव्हेट शक्यतो नको. चार ट्रिपा राहिल्यात बाजून, होतंय का नाही पुरं? तेराशे रुपये झाले, तेराशे. माझं तर असा विषय झाला की पहाटच जर लवकर उठलं तरच ट्रिप उरकत आहेत, आणि जर उठायला लेट झालं की अख्खा दिवस बरबाद होतो. आता माझं एखाद्या वेळेस दहा अकरा वाजता तरच तेराशे ट्रिप होत्या, दहा ट्रिपा दहा वाजताच पूर्ण होत्या. आता तर वाजल्या साडेतीन आणि अजून माझे दहा ट्रिपा झाल्यात, म्हणजे मी काय आता काय सांगावंच काय. पण आता चार ट्रिपा आणल्या अकराशे रुपयाचे टार्गेट तुटन, जरा बरं वाटन. पण आज काय साडेतीन हजार होते म्हणून काय गॅरंटी नाही, तीन हजार झाले तरी मोठी गोष्ट आहे. आणि ट्रिपा बी अशा पडत्यात चार चार आणि पाच पाच किलोमीटर पिकअप देत आहे. बरेच लोक उबरला कटाळलेत, पण आम्ही आहे तर जडून मारतोय उबर.
छोट्या छोट्या ट्रिपा मारल्या तरच परवडतंय. लय लांबच्या ट्रिपात अशा आधी काय व्हायचं की मग मोठी ट्रिप इन्सेंटिव्ह यायच्या आधी मोठी ट्रिप अशी दिसतच नव्हती. कॉबॉ एखादी यायची आणि ती बी लगेच गायब व्हायची. आता रांगेनेच येतात मोठ्याल्या मोठ्याल्या ट्रिपा, पण त्याला काही रेट नसतो. मग ठीक आहे, असू द्या, बारकाल्या बारकाल्या ट्रिपांना बारा तेरा रुपये रेट आहे आणि वरून इन्सेंटिव्ह येईन तो वेगळा, म्हणजे असं मिळून चाललंय. तरी बी काय करावं लागतंय की बुवा जवळजवळचं पिकअप लोकेशन बघावं लागतंय. मोकार चार आणि पाच किलोमीटरचं पिकअप लोकेशन येतंय आणि निम्या रस्त्यात गेले कस्टमरने ट्रिपच कॅन्सल करायची, असं होतंय. उबर कस्टमरचं आणि ड्रायव्हरचं भांडण लावायचं काम करतंय. मला बिल एकशे चौदा रुपये दाखवतंय आणि कस्टमरला बिल एकशे आठ रुपये दाखवतंय. हे बघा, ड्रायव्हर पण माझ्याच गाडी नंबर आहे आणि ड्रायव्हर पण माझाच दिसतोय. एकशे आठ रुपये बिल दाखवतोय आणि मला एकशे चौदा रुपये बिल दाखवतोय. याच्यावर उबरचं काय म्हणणं आहे? उबरचं हे पहिल्यांदा माझ्यासोबत असं झालं. उबर शक्यतो असं करीत नाही, पण जर असं होत असेल तर उबरला या गोष्टीवर लक्ष देण्याची गरज आहे. का तर हे समजा होता पाच रुपयाचा फरक, पण <laughs> मोठ्या बिलाला जर असं तुम्ही डाफाडाफी करायला लागलात तर काय खरंय. मी आतापर्यंत उबरला लय स्टँडर्ड कंपनी समजत होतो, पण असे तुम्ही दोन चार रुपयाची चोरी करून काय करणार इथं? आणि तुम्हाला जर बिल कमीच द्यायचे तर कस्टमरला पण म्हणजे आम्हाला पण तेवढंच कमी दाखवीत जा ना बुवा. आम्हाला बी काय दोन चार रुपये तुम्ही कमी दाखवले म्हणजे आम्ही काय असं लय गरीब नाहीत होणार. तुम्ही दोन चार रुपये कस्टमरला वाढवून दिले म्हणजे तो बी श्रीमंत नाही होणार, पण दोघांना बिल सारखं दाखवीत जा. असं उगाच भांडा भांडीचे कार्यक्रम करू नका. आता विषय कसा आहे किंवा आता तुमच्या लक्षात आला असेल की इथं काय विषय झालता की बुवा कुणाला तरी कॉम्प्रोमाइज करणं गरजेचंच आहे आणि कस्टमर तर कधीच कॉम्प्रोमाइज करीत नाही. पण मी म्हटलं ठीक आहे बुवा, पाचच रुपये ते विषय, मीच कमी घेतले. म्हटलं कस्टमरला तिथं दाखवी नाही, आता कसं बोलायचंच कसं आपण. <laughs> आता वाजलेत पावणे सहा आणि आपला धंदा झालेला आहे तीन हजार. आपलं लॉक तुटलेलं आहे अशा पद्धतीने. हं. पहिलं तीस ट्रिपांना अकराशे रुपये होतं. आता इथून पुढचे छोटे छोटेच आहेत. आता घराकडची ट्रिप घेतो ना घेतो आणि जातो घरी. जाता जाता एक ट्रिप होईल म्हणजे उद्या काय छोटे छोटे ते उद्या एका दिवसात दोन ट्रे टार्गेट तोडायचे म्हटले तरी जमते, काही अडचण नाही. पहिलेच टार्गेट त्यांनी हार्ड दिलं तर नंतर आठशे नऊशे चौदाशे, शेवटचं टार्गेट थोडं मोठं आहे, चालतंय, काही अडचण नाही. पण उद्यापासून रोज इन्सेंटिव्ह मिळत जाईल. का तर काल पंधरा ट्रिपा केल्या आणि काल इन्सेंटिव्हच नाही भेटला. काल माझे दोनच हजार झाले. <laughs> असं इन्सेंटिव्ह भेटल्यावर कसं जरा बरं वाटतं काळजाला आणि काम करायची पण इच्छा होते. आता मस्तपैकी इन्सेंटिव्ह तुटलाय म्हणल्यावर जातो ट्रिप हानीत हानीत घरी. काय पावणे सात वाजल्यात, घरी जाता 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 राईट सात साडेसात वाजत्यान. त्याच्या पुढं चालवायची पण नाही, ट्रॅफिक पण वाढतं आणि झोपायला लेट होतो. लेट झोपायचं नाही, लवकर झोपायचं. म्हणजे कसं आहे, तब्येत वाढेल आमची. का तर तब्येतीकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. नुसता पैसा पैसा, हजार पैसे हजार पैसे, मरतो का काय. आता वाजलेत साडेसहा आणि आपला धंदा झालेला आहे तीन हजार दोनशे बहात्तर रुपये. आता जातो घरी. तुम्ही आपलं व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. <laughs> लवकर झोपतो म्हणजे लवकर उठाय उद्या बरं आहे.